कोपरगाव येथील अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग केंद्रावर छापा लाखोंचा मुद्देमाल जप्त जीवनावश्यक वस्तूंच्या यादीत असलेल्या गॅस सिलेंडर काळ्या बाजारात नेऊन अवैध रेत्या चार चाकी वाहनांमध्ये भरल्या जात असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके यांच्या पत्ताने कोपरगाव येथील साई कॉर्नर जवळील नगरपालिकेच्या गाळ्यांमध्ये छापा टाकून साई गंगा मोटर गॅरेज येथून चार चाकी वाहनांसह एकोणास घरगुती दोन व्यावसायिक गॅस सिलेंडर तसेच गॅस सिलेंडर भरण्याचे मशीन असा एकूण चार लाख हजार कोपरगाव व अल्ताफ बाबू शेख राहणार मरमाड जिल्हा नाशिक यांना ताब्यात घेतले असून पोलिसांच्या या धडकेबाज कारवाईमुळे कोपरगाव परिसरातील अवैध व्यावसायिकांचे धाबेदान आले आहेत आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन साई गंगा मोटर गॅलरी या ठिकाणी छापा टाकून गॅस रिपिलिंग अवैधरित्या करत असलेल्या ठिकाणी ठिकाणीवरन एक मारुती व्हॅन एकवीस गॅसच्या टाक्या आणि गॅस रिपिलिंग करता बन वापरण्यात येणारे साहित्य असे जप्त करण्यात आलेले आहे सदर कारवाई करता पुरवठा निरीक्षक महादेव कुंभार यांचे सहाय्य घेण्यात आलेले आहे याविषयी घेतलेला स्पेशल रिपोर्ट